3 ऑक्टोबर ते 12 ऑक्टोबर शारदीय नवरात्र उत्सवला सुरुवात होणार आहे. ह्या कालावधीमध्ये आपल्याला आपल्या आई भगवतीची जास्तीत जास्त सेवा करायची असते. भले तुम्ही घटस्थापना करत असाल नसाल किंवा तुम्ही अखंड दीप लावणार असाल नसाल, पण ह्या शारदीय नवरात्रामध्ये मला तरी वाटतं कुठली स्त्री अशी नसेल की जी काहीच करणार नाही. मग ती तिच्याकडनं जेवढी होईल तेवढी सेवा किंवा बाकीच्या ज्या काही गोष्टी आपण करत असतो ती ती करणार असेल. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्री आधी तुमच्या घरात काही वस्तू आणायच्या आहे, त्या कुठल्या ते बघूया. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आता शारदीय नवरात्र उत्सव हा आपल्या आई भगवतीचा महत्त्वाचा उत्सव मानला गेला आहे. ह्या कालावधीमध्ये आपण देवीच्या 9 रूपांची आपण सेवा करत असतो आणि आपल्या कुलस्वामिनीची सेवा करत असतो. आता ह्या सेवेमध्ये काही लागणाऱ्या वस्तू आहे ज्या तुम्हाला आणायच्या आहे. सगळ्यात आधी तुम्हाला तुमची कुळदेवी माहिती असणं महत्त्वाचं आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपल्याला आपली कुळदेवी तुम्ही स्वतः अगदी कशी ओळखू शकता त्याच्याबद्दल माहिती सांगितलेली आहे. अगदी ज्यांना नाही एवढं शक्य होत तर त्यांनी जवळपासच्या केंद्रात जावं, प्रश्नोत्तर घ्यावे किंवा दिंडोरीला जावं, तिथे पण तुम्हाला उपाय किंवा हा मार्ग तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळून जाईल. दुसरं, जसं की आपण अगदी तुम्ही वेगळे राहता, तुमच्या सासूबाई वेगळ्या राहता, तुम्ही वेगळे राहता, नव्यानेच तुम्ही संसार थाटला आहे, तरी सुद्धा तुमच्या घरात कुळदेवी असणं, कुळदेवी जी कुळाचा उद्धार करते, कुळाचं रक्षण करते, तिचा फोटो असणं महत्त्वाचं आहे. आणि मला तरी वाटतं आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येकाच्या घरात आपल्या कुळदेवीचा फोटो असेलच, नसेल तर तो आवर्जून आणा. आणि अर्थात ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही घटस्थापनेच्या दिवशी आणल्या तरी चालेल किंवा अगदी आधी आणल्या तरी हरकत नाही, काहीच होत नाही. पितृपक्षात खरेदी करावं, तुम्ही तुमच्या कुळदेवीला आणता आहात, तुमचे पितर नाराज होणार नाही. आणि ज्यांना शंका असेल की नको मला नाही आणायचं आहे, अर्थात त्यांनी घटस्थापनेच्या पहिल्या दिवशी आणावा. अगदी तुम्ही बुक करून ठेवावा चालेल. ज्यांना टाक करायचे आहे की ताई आम्हाला टाक, जे आमचे जुने टाक आहे ते देऊन आम्ही आम्हाला नवीन करायचे आहे किंवा अगदी आम्हाला नवीन टाक करायचे आहे तर आम्ही काय करावं, तर बघा तुम्हाला नवीन टाक जर तुम्हाला करायचे असतील तर तुम्ही आत्ता बनवायला टाका. आता टाक बनवायला टाकणं म्हणजे सोनाराकडे ते टाक बनवायचे असं नाही तो काही लगेच तुम्हाला देणार आहे असं काही नाही आहे. त्या गोष्टीला 7-8 दिवस लागून जातात, तोपर्यंत तुमची घटस्थापना येईलच, मग तुम्ही तुमची टाक आणू शकता. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं, दुर्गा सप्तशती ग्रंथ.
दुर्गा सप्तशती ग्रंथ माझ्या सगळ्या स्वामी भक्तांकडे आहे, मला माहिती आहे. असंख्य प्रश्न दुर्गा सप्तशतीबद्दल, सगळ्या प्रश्नांची व्हिडिओ माहिती घेऊन लवकरच मी व्हिडिओ करणार आहे. तुम्हाला दुर्गा सप्तशती ग्रंथ आणणं महत्त्वाचं आहे. ज्यांच्याकडे देवी महात्मा ग्रंथ आहे त्यांनी तो वाचावा, ज्यांच्याकडे दिंडोरी प्रणित दुर्गा सप्तशती ग्रंथ आहे तो वाचावा, ज्यांच्याकडे दुसरा कुठल्या तरी प्रकाशनचा असेल त्यांनी तो वाचावा. ऑलरेडी जर एक ग्रंथ असेल तर दुसरा ग्रंथ आणायची गरज नाही, कारण घरात ग्रंथांची ढीग करायची आणि ती सेवा होणार नाही तर हे चुकीचं आहे. म्हणून जर ऑलरेडी तुमच्याकडे ग्रंथ असेल तर दुसरा आणायचा नाही. ज्यांना इच्छा असेल त्यांनी जवळच्या केंद्रात जाऊन दिंडोरी प्रणित दुर्गा सप्तशती ग्रंथ आणावा. आता तो का सांगते याचं कारण की तो मराठी प्राकृतमध्ये आहे. बऱ्याच वेळा असे प्रश्न येतात की ताई आमच्याकडे संस्कृत आहे, वाचू शकता का? हो, तुमची इच्छा असेल तर तुम्ही संस्कृत सुद्धा पठण करू शकता. पण काय होतं ना, आपले जर कधी उच्चार चुकले तर आपल्याला भीती वाटते, देव आपल्याला काही करत नाही, पण मनातून येतो की ताई चुकलं माझं थोडंसं तर. आणि हे मराठी प्राकृत असल्यामुळे समजायलाही सोपं, वाचायला तर त्याहून सोपं. म्हणून तुमची इच्छा असेल तर तुम्ही जवळच्या केंद्रातून जाऊन घेऊ शकता. मी कुठलेही प्रॉडक्ट विकत नाही, कधी विकले पण नाही आणि कधी विकणार पण नाही. माझ्याकडे काहीच नाही आहे. एवढंच आहे की मी तुम्हाला केंद्रातल्या मावशींचा नंबर देते, त्यांच्याकडे सुद्धा नाही आता. तुम्हाला जवळच्या केंद्रातूनच जाऊन तुम्हाला घ्यावं लागेल, नाहीतर ॲमेझॉनवर तुम्हाला मिळून जाईल. तुम्ही सर्च केलं तर तुम्हाला ॲमेझॉनवर पण मिळून जाईल. असो, तर सगळ्यात आधी दुर्गा सप्तशती ग्रंथ असणं महत्त्वाचं आहे. त्याच्याबरोबर बघा, यथाशक्ती तुमची जर परिस्थिती असेल तरच, अजिबात फोर्स नाहीये. तुम्हाला जर श्रीयंत्र घ्यायचं असेल तर तुमची परिस्थिती असेल तर नव्याने श्रीयंत्र घ्यायचं आहे तुम्ही घेऊ शकता. सगळ्यात महत्त्वाचं, श्रीयंत्र फक्त घरात ठेवायचं आणि त्याच्यावर सेवा नाही, काही नाही, काही नाही, तर त्या श्रीयंत्राला फायदा नाही, कारण आपल्याला कुंकुमार्चनची सेवा सुद्धा ह्या नवरात्रीमध्ये करायची असते. आता श्रीयंत्र नाही तर मग कुंकुमार्चन होणार नाही का, असं अजिबात नाही. देवीच्या फोटोवर आपण श्रीयंत्रावर बऱ्याच काही त्याला पर्याय आहेत, त्याच्यावर आपल्याला कुंकुमार्चन करायचं असतं. पण अगदी ज्यांना नाही शक्य होत किंवा ज्यांची इच्छा आहे की ताई मला श्रीयंत्र आणायचं आहे, त्यांनी पहिल्या माळीला घटस्थापनेच्या पहिल्या दिवशी जाऊन तुम्ही श्रीयंत्र आणू शकता, हरकत नाही. त्याच्याच बरोबर येतं गजंत लक्ष्मी. आता तुमच्या बऱ्याच कमेंट्स होत्या की ताई गजंत लक्ष्मी जोडीने घ्यावा का? तर हो, गजंत लक्ष्मी जोडीने जोडी असते गजंत लक्ष्मी. आणि बघा माता लक्ष्मी, आपली कुळदेवी ही हत्तीवर स्वार घेऊन म्हणजे हत्तीवर बसून आपल्या घरी येणार आहे. ज्यांची इच्छा असेल त्यांनी आवर्जून आणावं, ज्यांच्याकडे नाहीये त्यांनी काहीच नाही. गजंत लक्ष्मी घरात आल्यावर खूप पैसा येईल मी असं अजिबात म्हणत नाही, पण ज्यांची इच्छा आहे की ताई ह्या गोष्टी आम्ही आणू शकतो का, तर हरकत नाही.
ह्या नवरात्रीच्या कालावधीमध्ये आपल्याला काही गोष्टींची खरंच गरज पडते. त्याच्यातली एक आहे कवड्यांची सेवा. कवड्या आपल्या कुलस्वामिनीला कवड्या अतिशय प्रिय आहे. कवड्या घरात ठेवणं शुभ मानलं जातं, कारण ती आपल्या कुळदेवीला प्रिय असते. किती कवड्या आणावा तुम्ही, 7 आणा, 9 आणा, तुमची इच्छा. फक्त आणून तिथे ठेवण्यात अर्थ नाही आहे. जर सेवा होत नसेल तर ह्या गोष्टी आणूच नका. त्याच्यावर सेवा करायची असते, त्याच्या संदर्भात पण माहिती येईल. आता कवड्या पांढऱ्या आणाव्या, त्यानंतर आपल्याला काय करायचं ते तुम्हाला सांगेल. ज्यांना पांढऱ्या कवड्या आणायची इच्छा असेल त्यांनी आवर्जून आणावं. त्याच्याच बरोबर जसं मी तुम्हाला सांगितलं की श्रीयंत्र ज्यांची इच्छा असेल त्यांनी आणावं. तांब्याच्या काही वस्तू आपल्याला लागत असतात. बऱ्याच कमेंट्स येतात की ताई दिवा हा घेऊ का, तो घेऊ का, तुमचं बजेट कोणीतरी काहीतरी सांगेल हा दिवा आणा तो दिवा आणा, अजिबात नाही. आणि अर्थात आपणही कोणाच तरी बघतो, तुम्ही पण माझ्या वेळेस बघत होता की ताई हा देवारा कुठून घेतला किंवा ह्या गोष्टी, अजिबात नाही. कदाचित जे तुमच्याकडे आहे ते माझ्याकडे नाही. आपल्याकडे जी आहे यथाशक्ती यथाभक्ती कुळदेवीची सेवा करायची असते. ग्रंथ महत्वाचा आहे, फोटो महत्वाचा आहे, त्याच्यावर मी आवर्जून भर देईल. पण मग हा दिवा सांगू का तो दिवा आणू का, नाही. तुमच्या घरात जो दिवा असेल त्याच्यात तुम्हाला अखंड दिवा लावायचा आहे. पण कधी कधी काय होतं की आपल्याकडे घरात मोठा दिवा नाही येत बघा, निरंजन असते किंवा समई असते, तर समई तुम्ही लावू शकत नाही, दिवा लावायचा असतो तुम्हाला. आता आपण नवरात्रीमध्ये बऱ्याच ठिकाणी दगडी दिवा लावला जातो, तर मी तर दरवर्षी दगडी दिवा लावते. तुम्हाला पितळी घ्यायचा असेल तुम्ही घ्या, तुमच्या बजेटनुसार मोठा दिवा घ्या, कारण अर्थात अखंड दिवा लावतो, 9 दिवस दिवा लावायचा, तेवढी वात त्याच्यात बसणं किंवा कारण सारखं सारखं आपण काही वात बदलणार नाही. अखंड दिवा लावायचे पण बरेच नियम असतात, तर सारखं सारखं तुम्ही वात बदलणार आहे का, नाही. मग त्याच्यासाठी व्यवस्थित एक दिवा घ्या, अगदी स्वतःला परवडेल याच्यात खर्च अजिबात नाही आहे. ह्या ज्या गोष्टी आहेत त्या महत्त्वाच्या आहेत. श्रीयंत्र घेतलं तर कमळगट्ट्याची माळ येते, 27 मण्यांची घेतली तरी चालेल, 41ची घ्या, 108ची घ्या, तुमच्या बजेटनुसार घ्या. ह्या गोष्टी खरेदी करताना आपल्याला आपलं बजेटही सांभाळायचं आहे, कारण देवीला तुम्ही किती मोठं श्रीयंत्र घेतलं आणि किती मोठी कमळगट्ट्याची माळ त्याच्यावर ठेवली याच्या देवीला रस नाही. देवीला काय आहे की माझा भक्त, मी ज्याच्या कुळाचा उद्धार करते, मी ज्याच्या कुळाचं रक्षण करते, तो 9 दिवस माझी किती सेवा करतो, हे जास्त महत्त्वाचं आहे. घरात कुंकुमार्चन आपण करत असतो तर त्याच्यासाठी कुंकू सुद्धा घरात असणं खूप महत्त्वाचं आहे. कधी कधी नसतं बघा, आपल्याकडे थोडंसंच असतं कुंकू, मग ते कुंकुमार्चन अर्थात तेवढं कुंकू लागतं. कुंकू असणं आणि म्हणजे मेन म्हणजे लवंगा, मसाल्याच्या पदार्थामध्ये सहज आपल्याला उपलब्ध होईल अशा लवंगा. लवंगाचा वापर आपल्याला नवरात्रीमध्ये बऱ्याच वेळा करायचा आहे, कारण ती सुद्धा माता लक्ष्मीला प्रिय आहे. माहिती असेल शेवटच्या दिवशी लवंगाची माळ आपण आई भगवतीला अर्पण करत असतो, म्हणून घरात लवंग असणं आणि घरात तर वास्तुशास्त्रानुसार घरात लवंग असणं खूप महत्त्वाचं मानलं जातं. पण ह्या नवरात्रीच्या कालावधीमध्ये खरंच खूप जास्त प्रमाणात लवंगाचा वापर होतो आणि प्रत्येक वेळेस ती लवंग चांगली असेल असं नाही, कधी कधी ती तुटते, कधी कधी त्याचं फूल पण असतं, त्याला असतं किंवा नसतं त्याला फूल.
ह्या सगळ्या गोष्टी आपण जर प्रिपेअर करून ठेवल्या, वस्तू जर आपण आणून ठेवल्या तर आपल्याला पण ते जड जात नाही आणि वेळेवर मग धावपळ होते. ताई मग लहान बाळ आहे, ही वस्तू नाही भेटली, ती वस्तू नाही भेटली. याच्यातलं तुम्हाला जे तुमच्या घरात आहे त्यांनी अजिबात काहीच आणायचं नाही. पण हा, तुम्ही प्रथम म्हणजे पहिल्यांदा जर तुम्ही घटस्थापना करत असाल तर अखंड दिवा खरंच मोठा पाहिजे की जेणेकरून तेल भरपूर, कारण प्रत्येक वेळेस आपण तो दिवा बदलायला किंवा ते तेल वगैरे काढायला जाणार नाही किंवा ती वात पण आपण छोटी मोठी करायला जाणार नाही. मोठा दिवा असला की आपल्यालाही तेवढं सोयीस्कर असतं. तर ह्या पद्धतीने तुमच्या घरात जे उपलब्ध नाही ते आणा आणि दुर्गा सप्तशती ग्रंथ तर आवर्जून आणा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.